आणि जे कवडीचं काम करीत नाही त्यांना ऊत आला पैशाला. लक्ष्मी चंचल आहे ना, आणि लक्ष्मी ही कधी भी मूर्ख माणसाची घर राहते. मग तुम्ही कोणत्याही श्रीमंताच्या घरात जा पहा, सोमवार आणि एकादशी, सोमवार नाही एकादश नाही, मग थोरलं पोरेड मधलं डोक्यातून जाईल, घडणारच ते. हो, त्याचं उत्तर नीट ऐका. पापाची लक्ष्मी कधी सुखानं जगू देत नाही आणि नीतीची लक्ष्मी दगडावर आपटा धोका देत नाही.
वा.
हो, एक वाक्य सांगू, मोराच्या पिसाऱ्यावर किती सुंदर डोळा असला तरी मोर त्याने कधी पाहू शकत नाही. मोराच्या पिसाऱ्यावर किती सुंदर डोळा असला तरी मोर त्याने कधी पाहू शकत नाही. आणि शेळीच्या गळ्याचं लोपलेलं सड किती जरी लोंबलं तरी ते दूध देऊ शकत नाही. इस्टेट किती असू द्या, आईबापांच्या साधू संतांच्या आशीर्वादाशिवाय माणूस मोठा होऊ शकत नाही.
वा.
आता आपल्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात? आपल्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात? काही लोक म्हणले तो माणूस सुशिक्षित हो का, उभ्यानं जेवतो. अरे उभ्यानं जेवतो म्हणजे त्याला मूळव्याध आहे, आग होती म्हणून उभ्यानं जेवतो. काही लोक म्हणले तो माणूस सुशिक्षित हो का, बायको हातात धरून हिंडतो. अरे बायकोवर विश्वासच नाही. काही लोक म्हणले तो माणूस सुशिक्षित हो का, कुत्र्याबरोबर हिंडतो. अरे त्याला जोडीदार नाही, त्याला हिंडवतो कुत्र्याबरोबर. हो, आमच्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात? आमच्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात? ज्याच्या आईच्या गालावर हसू आहे, ज्याच्या बापाच्या चेहऱ्यावर समाधान आहे आणि ज्याच्या हृदयात हिंदू धर्माबद्दल प्रेम आहे, तो खरा सुशिक्षित.
वा.
आणि जगातले पहिले सुशिक्षित कोण आहे? ज्ञान देव, ज्ञानच
देव.
देव, ज्ञानोबर आहे पहिले सुशिक्षित. 70 वर्षाच्या म्हाताऱ्याचं पास आहे दान पाठ नाही, फक्त जन्माला हाला पोरं पैदा केले, नातू झाले, ह्याला काही केलं नाही, काही नाही केलं. बाप जिंकली, स्कॉर्पिओ घेतली, 90 पिला आणि तिच्यावर धडकला, अमर आत्मा झाला. काही नाही केलं. बापाचा कोण ठाईकला, स्कॉर्पिओ घेतली, हायवेनं गेला, धाब्यावर जेवला, 90 मारली, कॉकटेल झालं, डिवायडर म्हणून हात गेला, जाग्या मेला, तरी माणसं म्हणले एक स्वच्छ दिलदार व्यक्ती गेला. याशेत मारणार महाराज. हो, एकदा नीती घासळली ना तर माणसाचं काहीच जायला लागत नाही, आपोआप जात ते. आता एक वाक्य सांग का, हायवेच्या कडेला ज्यांनी जमिनी विकल्यात आणि ज्यांनी विकत घेऊन हॉटेल टाकले त्या जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये वेटर आहेत. जमीन विकून ज्यांनी हॉटेल टाकले त्या जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये वेटर आहेत. आणि तो बसणाराला विचारतो, वडा आणू का पाव आणू? जमिनीचा मालक. तुम्ही पहा महाराज, आपल्या गावात जेवढी जेवढी श्रीमंत माणसं आहेत ना, कोट्याधीश, एकालाही घरच्या नाही नाही नाही, सगळे सगळी गरीबाचा चहा प्यायला हॉटेल पुढे पहा तुम्ही, कडक कपडे घालणार, <laughs> चहा <laughs> द्या भाऊ. आणि चहा प्याताना म्हणणार जी शिवातला आपल्या बरं काल तुला खड्ड्या घ्यायला घातला का? आणि चहा कोणचा पिणार? गरीबाचा, सुताराचा, जी माणसं मजुरीला जातात त्यांचा चहा पिणार. तुम्ही माणसांना समाधान नाही महाराज. हो नाही नाही. आजही पण तुम्ही भांडे घासणारी बाई तिसरा मजला चढती, अहो सर्दी नाही तिला. शेतकऱ्याची बाई 10 लिटर दूध गाडी ती, अहो खोकलं येईना तिला. श्रीमंताची लिफ्टनं वर जाती, लिफ्टनं खाली येते, मणक्यात गॅप, डोळ्याला अंधार येते. अगं बाई तू जगती तरी का आला? त्याला तरी मोकळं कर, थोई गुतून ठुला, त्यालाही दुसरी करता येईना, तुही उलथाना.
करीला ते काय नोहे महाराज, करीला ते काय नोहे महाराज, करीला ते काय नोहे महाराज, करीला ते काय नोहे महाराज,
करीना ते काय नोहे महाराज, करीना ते काय नोहे महाराज, करीना ते काय नोहे महाराज, करीना ते काय नोहे महाराज, करीना ते काय नोहे महाराज, करीना ते काय नोहे महाराज, करीना ते काय नोहे महाराज, करीना ते काय नोहे महाराज,
करीना ते काय नोहे महाराज, करीना ते काय नोहे महाराज, करीना ते काय नोहे महाराज, करीना ते काय नोहे महाराज.
हरी परी पाहे बीज शुद्ध शुद्ध गे,
हरी पाहे
हरी परी पाहे बीज शुद्ध गे, शुद्ध गे,
हरी पाहे बीज
करीना काय नोहे महाराज, करीना काय नोहे महाराज, करीना काय नोहे महाराज, करीना काय नोहे महाराज,
काय नोहे महाराज, करीना काय नोहे महाराज, करीना काय नोहे महाराज, करीना काय नोहे महाराज,
करीना ते काय
महाराज, परिपाहे बीज शुद्ध पाहे बीज शुद्ध
टाळी.
हरी पाहे बीज शुद्धांगी, हरी पाहे बीज
शुद्ध अंगी, अंगी.
शुद्ध
वा वा, काय गोड गाता, एकदा टाळी वाजवा सर्वांना. आणि काय मृदंग वाजवता राव, वा वा, एकदा यांच्यासाठी पण वाजवा. अति गोड स्वभावाचे या ठिकाणी लोक आहेत. सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. गोड वाजवता तुम्ही. अति तुम्ही जसे दिसायला गोड आहे तसं वाजवायला सुद्धा गोड आहे. विठाला ज्ञान देव आहे, ज्ञानच देव आहे, पण ते ज्ञान वैराग्याशिवाय टिकू शकत नाही. पुरावा अध्याय नंबर 15 ओवी नंबर 35. विरक्ती वाचून ज्ञानाशी तगणेच नाही. ज्ञान हे वैराग्याशिवाय टिकू शकत नाही आणि वैराग्य हे भक्तीशिवाय घडू शकत नाही. म्हणून आज कीर्तनाला घेतलेला आपण नामदेव महाराजांचा आहे. कीर्तनातला पहिला मुद्दा फायनल. दुसरा मुद्दा सुरू झालाय कीर्तन ऐकला. कीर्तन ऐकणाऱ्यांना सूचना, ते दरिद्र बसायचं नाही, ते तोंड सोडून देऊन डोक्याला हात लावून दाढीला हात लावून तांगड्यावर गुडघे फाकवा याच नाही, याचच नाही. ओ लांब उभं राहायचं, चांगला चप्पल जोड पाहायचा, पण भामट्यूने आपल्या कीर्तनाला बसायचं नाही. इथं येऊन असं बसवतोय.
फोडली गोवरी दशदीच्या तोंडावरी, दशदीच्या तोंडावरी, तोंडावरी. अरे फोडली गोवरी दिसे तोंडावरी, दशदीच्या तोंडावरी, दिसे तोंडावरी, वरी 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 वरी.
चिंता बिंता करायची नाही, फक्त पाटापाटा बोलत जायचं. आणि चिंता करायला आपल्या हातात काय नाही, चिंता करून करायचं काय? अहो इलेक्ट्रिकच्या दुकानात गेल्यावर बल्ब विकणार म्हणतो किती दिवस वापर, बदलून देईन. अहो ही बल्बची गॅरंटी आहे, बल्ब विकणाराची काय गॅरंटी? पैसे मोजतानाच मी ह्याला. बरं बल्ब घेणाऱ्याची काय गॅरंटी? होल्डरमध्ये बसवाय गेलं आणि व्होल्टेज वाढलं, बल्ब नाही लागला पण याचाच नंबर लागला. काय चिंताच करायची नाही. आणि चिंता करायला आपल्या हातात काय नाही, ते चिंता करून काही उपयोग नाही. आयुष्यात चार वाक्य ध्यानात ठेवा. आयुष्यात चार गोष्टीची कधी चिंता करायची नाही आणि आयुष्यात चार गोष्टी तुम्हाला कधी मिळणार नाही. एक, आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा मिळणार नाही. दोन, शरीराची इंद्रिय पुन्हा मिळणार नाही. तीन, दूध पाजणारी आई मिळणार नाही. आणि चार, ईश्वरासारखा बाप मिळणार. सगळं मिळेल, आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा नाही. दोन, शरीराची इंद्रिय पुन्हा नाही. केस पिकली ना पिकली दररोज काळी कर, पहिली नाहीत. बरं ही तुम्ही केस काळी का करता बरं? तुम्हाला असं वाटतं का केस काळी केल्यावर तुम्ही देखणी दिसता? बरं असं कधी झालंय का बसणाऱ्या माणसांपैकी एखाद्याला आलाय का मेसेज केस काळी केल्यापासून प्लीज I love you आलाय का? मग हे हाताना झटे करता कशाला बा तुम्ही?
दोन, शरीराची इंद्रिय पुन्हा नाही. तीन, दूध पाजणारी आई मिळणार नाही. आणि चार, ईश्वरासारखा बाप मिळणार नाही. आईबापांवरती भाषण नका करू, आईबापांवरती कथां कादंबऱ्या नका काढू, आईबापांवरती कीर्तन नका करू. 80% आमचे कीर्तनकारांनी आईबापच भांडवल केलंय. रोज उठून अर्धा तास आई, अर्धा तास बाप, आणि अर्धा तास ज्यानं तारीख घेतली त्याची लाल करायची, बस संपलं कीर्तन. आणि या लाल करण्यापायी समाजाचं वाटोळ झालं महाराज. अर्धा तास आई, अर्धा तास बाप. आणि ऐका ह्या, हा यांनी म्हणायचं काय आईची माहिती सांगितली बाई, माया तर खळखळा डोळ्यात पाणी आलं बाई. खरंच बाई बाबा असावा तर माया पापाच्या बापान मला 3 वेळा उचलून आपटलं बाई, पण मी रडले नाही बाई. पण बाबाच्या कीर्तनात ढस ढस रडले गो बाई, ढस ढस रडले. तुझ्या डोक्यात फरक झाला बाई. अगं बाई, त्यानं दुसऱ्याची आई सांगितली, त्याची आई नाही सांगितली. त्याची आई त्यानं 3 वेळा लाईट बंद करून आणली, तुला काय माहिती बाई. नाही नाही, आई बापांवरती भाषण नका करू, आई बापांवरती कथां कादंबऱ्या नका काढू, आई बाप सांभाळायला शिका.
वा.
अरे ज्याचं शाळेत कॉलेजला व्याख्यान आहे त्याचीच आई वृद्धाश्रमात आहे, आणि तो आईची माहिती सांगितो रडू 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 आईची माहिती सांगितो. आणि अजून एक वाक्य ध्यानात ठेवा, शेतकऱ्याचा बाप अजून वृद्धाश्रमात नाही. नाही, पण ज्यांच्याकडे इस्टेट मोकार आहेत आणि बुद्ध्या कमी आहे त्यांचेच आई वडील. जे 5 वाजता टॉमी बरोबर हिंडतात, दोन्ही टॉमी संगच, एकाला साखळी आणि एकाला चेन. आणि त्यांना जर विचारलं तुमचे वडील दिसत नाही, त्यांना वातावरण मॅच होत नाही आणि ते वयाच्या मानाने फार चिडचिड करतात. आणि आमच्या यांना ते सहन होत नाही. आणि आमची स्ट्रिक्ट असल्यामुळं आम्ही त्यांना वृद्धाश्रमात नेऊन टाकलं. म्हणजे ते तिकडं ते आम्ही रविवारी भेटायला जात असतो, मस्त हसतात बिसतात, चांगलं आहे. मग हे जिन्यात बसले, हे कोण आहे? हे तिचे वडील आहे. अरे अरे तोही द्या ना पुलावरून फेकून, तो कशाला सांभाळितो? निदान त्याचा बळी दिल्यावर तो पूल तरी टिकल.
आई रे बेईमान दुनिया आई,
आई आई रे बेईमान दुनिया आई रे, आई आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे. अरे माँ बाप को कोई नहीं माने, अरे माँ बाप को कोई नहीं माने, का बहुमान औरत का बहुमान. अरे आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे.
हे आई रे बेमान दुनिया आई रे, आई रे बेमान दुनिया आई रे.
विठाल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आणि काय लोक म्हणतात जग सुधारलं. अरे काय डोंबलं सुधारलंय? धोतर गेला आणि पायजामा आला, पायजामा गेला आणि जीन्स आली, जीन्स गेली आणि बरमुडा आली, आणि हळूहळू लोक मोकळी होत आली. काय सुधारली लोक? आता इथवर तर आलंय, अजून इथभर वर सरकलं म्हणजे आला महात्मा. चिंताच करायची, चिंता करायची नाही. आणि चिंता करायला आपल्या हातात काही नाही, ते चिंता करून काही उपयोग नाही. एक दिवस सगळ्याला जायचं आहे. आजा मेला पंजा मेला,
आजा मेला पंजा मेला, बाबा मस गेला. आजा मेला पंजा मेला,
बाप मसना गेला.
टाळी.
मेला पंजा मेला, मेला पंजा मेला, बाप मसना गेला.
तू बंधू तू तैसा झाला, उठा उठा जागा पाती, उठा उठा जागा पाती, बाई आले गोटे, उठा उठा जागा पाती,
उठा उठा जागा पाती, उठा उठा जागा पाती, बाई आले मोठे, उठा उठा जागा पाती.
आजा मेला पंजा मेला, बाप मसनात गेला.
क्या बात है.
गदे गदला तू बंधू तोही तैसा झाला.
आजा मेला पंजा मेला, बाप मसना गेला.
टाळी वाजवा.
देखत तू बंधू तोही तैसा झाला. झाला.
चिंता बिंता करायची नाही. ज्ञान देव आहे, ज्ञानच देव आहे. मग तुम्ही म्हणाल आमच्याकडे ज्ञान आहे, पुस्तकी ज्ञान आहे का? MA कोण खातं? रिटायर झाले काही परमनंट नाही झाले. अहो काहीचे पोर लग्नाला आले, बापाला पगार नाही. अहो काही ना पाहुणे येईन, रेंज गेली काहींची रेंज, काहींचं तर डिस्प्लेच गेला, चित्रच दिसाना. काही ना सॉफ्टवेअर मारून चित्र येईना. MA BMA नाही कोण खाते? MA B MA P B D H M Com L B L B senior KG, junior KG, higher KG, lower KG, M B N B N D Ed N B Ed N art commerce science F 1 S 1 M Tech B Tech dairy diploma turner fitter and welder and mechanical engineer political engineer MPSC UPSC NET SET pharmacy ICT agri MB N B N हृदयरोग तज्ज्ञ, गुडघा तज्ज्ञ, फुफ्फुस तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ, त्वचा रोग तज्ज्ञ. आता तर एक नवीनच तज्ज्ञ आले, गुप्त रोग तज्ज्ञ. रोग गुप्तन गडी तज्ज्ञ, आणि जो तज्ज्ञ त्यालाच रोग गुप्त. कोण खाते? अरे बाबा अख्खं जग तज्ज्ञ आहे, पण आमचा कटेवरचा देव सर्वज्ञ आहे.
वा.
पुरावा आहे त्याला सातव्या अध्यायात. हा सर्वज्ञतेचा ओलावा यादव कुळीचा कुळदेव.
कुळदेवा.
अख्खं जग तज्ञ आहे, पण आमचा कटेवरचा देव सर्वज्ञ आहे. आज कीर्तनाला घेतलेला बघा नामदेव महाराजांचा आहे. नामदेव राय कोण, 1-2 मिनिटामध्ये अख्खं चरित्र सांगतो आणि अभंगात घुसवतो. देव बोलला नामदेव महाराज, देव हसला नामदेव महाराज, देव दूध प्याला नामदेव महाराज, मंदिर फिरलं नामदेव महाराज, कीर्तनात देव नाचला नामदेव महाराज, मेलेली गाय कीर्तनात जिवंत झाली नामदेव महाराज, 14च्या 14 माणसांनी सकत समाधी घेतली नामदेव महाराज. आणि संत मालिकेमध्ये सगळ्यात जास्त वयाचे पहिले संत नामदेव महाराज.
वा.
अख्खं नामदेव महाराजांचं चरित्र तुम्हाला 2 मिनिटात सांगितलं, बाकीच तुम्ही घरी गेल्यावर पथ्य उचकीत बसा, पण 2 मिनिटात ऐकायचं. देव बोलला नामदेव महाराज, देव हसला नामदेव महाराज, देव दूध प्याला नामदेव महाराज, मंदिर फिरलं नामदेव महाराज, कीर्तनात देव नाचला नामदेव महाराज, मेलेली गाय कीर्तनात जिवंत झाली नामदेव महाराज, 14च्या 14 माणसांनी सकत समाधी घेतली. या जगातला पहिला इतिहास संत नामदेव महाराज. आणि महत्वाचं म्हणजे वयान 80 वर्ष जगणारे पहिले संत नामदेव महाराज आहे.
वा.
आणि आज कीर्तनाला घेतलेला मग नामदेव महाराजांचा आहे. कीर्तनातला पहिला मुद्दा फायनल. दुसरा मुद्दा, चिंता बिंता काय करायची नाही. कटेवर हात आहे, विटेवर उभा आहे, तो जगाचा बाप आहे, त्याला आपली काळजी आहे. आपण तडफडून मारायचं नाही. आपण बांधला बंगला, आपल्या बापाला नाही जमलं. साडूचा ऍक्सिडेंट झालता, मेवनील कोणचा आधार नव्हता. आपण आपल्या बापाला नाही जमलं. आता बसणारी विचार करते, याच्या बापाला जर जमलं नसतं, बाकीचे विचार तुम्ही घरी गेले हो का. कट्यावर हात आहे, विटीवर उभा आहे, तो राजाचा रंकाही करेल, रंकाचा राजाही करेल. अहो रात्री नोटांवर झोपणारा सकाळी भीक मागू शकतो, सकाळी भीक मागणारा दुपारी गाडीतून हात काढू शकतो, आणि दुपारी गाडीतून हात काढणारा संध्याकाळी त्याच गाडी खाली मरू शकतो. ओ देव येतो, देव येतो, घमेंड कमी करा, घमेंड. आणि आजच्या कीर्तनातलं पहिलं वाक्य लिहून घ्या, घमेंड कशाची करा, जिरती जिरती जिरती. आज घर जाताना म्हणतच जायचं जिरती. हो, आतापर्यंत या जगात योग सुद्धा असा माणूस झाला नाही का ते जिरली नाही म्हणून. घमेंड जी असतो झाली का देवान त्याचा गेम केलाच केला.
केलाच.
ज्या ज्या सासांनी सुनांचा छळ केला त्या सगळ्या सासा दिंडीत तुळशीवाल्या झाल्या.
आणि ज्या ज्या सुनांनी सासू सासऱ्यांचे छेड केले तो जोडाय माणूस मिळाला. ज्या ज्या नोकरीवाल्यांनी नोकरीला असताना पगाराला हातच लावला नाही, वरच्या वर कमवलं, अखेर रिटायर झाल्यावर रेडे झाले. अर्थ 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 आले अर्थीला घालेलो टांगण, कायला घालेलो टांगण, इकडून परसत घेतो खातो कोण इकडून. हो देव तो सोडित नाही कोणाला, काही नाही इस्टेट मोकर आहे, पोरगा नाही, काही नाही, इतकी पोर आहे, झोपाय जागा नाही, काही नाही. इतका प्रयत्न केला, 3 सख्या बहिणी गेल्या, तिन्ही फेल गेल्या, नाहीच झालं. काही नाही इस्टेट मोकरे पण देव खाऊन देत नाही. जेवाय बसलं चमक निघली, 2 लाख, 2.5 लाख, मागचं लाख, 9 लाख, आणि मरती नाही. अहो काही माणसं चालू चालू वेली महाराज, आणि काही ना खगाव घटाळे पडेल पठ्ठ्या, खात नाही पेत नाही. 110 उलटा पाहुणे फोन केलाय, कस काय म्हणले हाय अजून मरानाच मराना, नुसता पडेल खाटा होताना, नुसता पाहतो पाहुण्यांका. पाहुणे म्हणले चहा, दूध, थोडी दारू, थोडं पिठलं, थोडा रसा. आता तोंड बंद झालं ना तुला रसा पाजायचं कोणी कोण बा, आता काय.
क्षणभंगुर नाही भरवसा, वारसा तोडा माया आशा, काही नचले मग गळा पडेल फासा, पुढे हुशार थोडा
नाही भरवसा,
राम राम स्मराधी, राम राम स्मराधी, लाव गाठ गळा मुळ बंदी, साधा वाहू घिया उपाधी, लक्ष लावून राहा गोविंदा.
विडाल
विठाला विठाला.
ज्ञान देव आहे, ज्ञानच देव आहे. चिंता बिंता करायची नाही, फक्त बडाबडा बोलत जायचं. म्या बोलायचं तेव्हा बोलायचं, दोघांनी मिळून करायचं ते कीर्तन. एज्युकेटेड लोक नीट ऐका, विशेषतः सातवा वेतन आहे. सर्व्हिसवाले, शिक्षक लोक, प्राध्यापक लोक, प्राचार्य सगळ्यांनी बारीक ऐकायचं आणि पटापटा. तुम्ही तर काहीच बोला ना, तुम्ही काय आजारी बिजारी का काय काही नाही ना, बोलत जा. या जगात देव आहे का? हाला हा नाहीला नाही. या जगात देव आहे का? हो नाही काय म्हणा ना. बरं आहे तर बसणाऱ्यांपैकी कोणी पाहिला?